स्वामी लंगोटी नेसत, किंबहुना त्यास लंगोटी नेसवावी लागे असे म्हणजेच संयुक्तिक ठरेल. मनात वाटेल तेव्हा ते लंगोट फेकून देत. कंठीच मेखाला, कधी कौपनी, कधी लंगोट, कधी दिगंबर असे ते ध्यान करीत असत. एखाद्या योग्यासारखे पांढऱ्या शुभ्र भुवया होत्या. नेत्रकामात इतक्या जबर होत्या की भल्या भल्या संसारिक राजे सरदार मंडळीसुद्धा महाराजांच्या समोरून मिऊ मेणाहून नरम पडत. त्यांच्या लीला अबोध, अगम्य, बोलणे असबद्ध, एकच वाक्य पुन्हा पुन्हा बोलत. संतापले जवळपास जाण्याची कुणाची शामत नसे. प्रसन्न झाले त्यांच्यासमोर भाग्यवान तोच. दृष्टीच्या त्यांच्यासमोर घडधळत असे. विवाहबाह्य संबंध असतील तर महाराजांना पोल खोललेले समाज होय. तिथे जाता जाता अक्कलकोटा स्वामी दर्शनास यावे व तो येणाऱ्या धर्मशास्त्र देव स्वामीच्या जागी दिसायचा. विविध देवता या एकाच परमेश्वर विविध रूप लीलारूपी आहेत हे दाखवण्यासाठी स्वामी महाराजांना भगवान विष्णू, भगवान शंकर, आदिमाय जगदंबा, कार्तिकेय, पंढरपूर, पंढरीचा विठोबा असे दत्त महाराज आदी रूप आपल्या भक्तांना स्वतः दरेच दाखविले. याचा अर्थ हे एक आहे की हे सांगायचे असायचे की स्वामी सेवेला या 6 वर्षानंतर आनंदनाथ महाराजांनी स्वामीवरील वर्णनापर अनेक स्तोत्र, दोहेरी अभंग स्तवन प्रसिद्ध आहेत. त्यापैकी एक अभंग इथे आहेत, देत आहे. रूप सुंदर मनोहर भावलोळे चरणावर, लाल केशरी टिकळा ओटी एक एक शोभे घटी, लोपले पाकळ शुक पाहून रसले नासिक, कोट सूर्य ही प्रभा पद्मनेत्र ऐसी शोभा, पाहून मुकट सुंदर पाहुनी भुरकुटी सुंदर, भुलून गेले धनुर्धर, अर्धचंद्राही कुंडले स्वय करणे शोभल, दंतपंक्ती हिर्याकृती ताम्र अधीर शोभती, बोटे शोभे वक्षस्थळी वरी वैजयंती माळा, बाहुदंड शेषपरी फण हस्ते शोभा भारी, कृपादृष्टी पूर्वपृष्ठी समउदर, 14 भुवनाचे आगर, जानुजंगाची ही शोभा जैसे कर्दळीची गाभा, नवनीत परे चरण देवदानवाचे धान, वर्ण आरक्त धनु तरुण देऊनेचे शोभ भानु, कंथ विभागाभर कोपने मेखले सुंदर, पायी पादुका शोभती रत्न खजी तेजकृती, आदिरूप स्वय ज्योती उभे लावण्याची ज्योती, तार भक्त कैवारी चरणवदिताची तारी, तुझे सुपमित काय वर्णोपाम सत्य, निर्वाकार निरंजन तुझ झाला सीस गुण, माय माय बाप स्वामी देह लागो तुझे कामी, स्वामी सूत ओवाळून देह टाके चरणावरुनी.
सुंदर ते रूप मूर्ती मनोहर सगुण साकार स्वामी माझा. विशाल हे बाळ केशरी कुठी केसुललाटी शोभत असे. मूर्ती मनोहर मूर्ती मनोहर निर्गुण साचार कलयुगी. कृपानेत्र पाहता तेजपुंजी खरे रवी तेजवरे विराजित. सरळ नासिक देशे आगळे प्रेम पवने खेळ ज्या माझी. कोटी ते मदन ओढू टाकू वळणी लावण्याची खूण करी. रुद्राक्ष गळा शोभत असे गळावरी तुळशी माळा टाळ देत. कंठीनी कोपरी पिळे ते जाण तारकने कलयुगी. आनंद म्हणे ऐसी मूर्ती येता त्यांनी मन जीवने वळदा. माधव शास्त्री मैसीकर. गणेश बल्लाळ मुळेकर लिखित श्री स्वामी महाराज चरित्र या भीमातिरी मैसलगी गावात राहणाऱ्या माधव शास्त्री यांनी स्वामी महाराजांवर संस्कृत लिहिलेले वर्णाचे श्लोक दिलेला आहे. जन्म शून्य दिव्य रूपी रविबा सुरभिपदो आदर्शवते वृक्ष सूक्ष्मगंड युग्म म्हणता सुनसम निमिषे भ्रू करुणा पूर्णालोचना शरणात् परवदना स्फटिका मणिक भूषिता सुंदर गो दिव्य बाहू कटिमेखल शोभिता कोपनिधरा रुभरो कंज कोमला वादका. भावार्थ, स्वामी जन्म शून्य असून सूर्याप्रमाणे त्यांचे दिव्य रूप आहे होते. देवही महाराज पाहून चंदन करीत वंदन करीत. त्यांची अशी कांत होती. गंडस्थल शोभिवंत, नासिका सरळ, भुया उत्तम, नेत्रकमल पूर्ण कृपेचे हरे. शरद ऋतूत पूर्ण चंद्राप्रमाणे महाराजांची शोभयामान होते. त्यांच्या अंगास स्फटिकाच्या माला शोभत देत. त्यांची काया सुंदर होती, अजानुभावी होती. कमरेस मेखलेची शोभा असे. ते कोपरी नेसत. त्यांच्या मांड्या केळीच्या खांबाप्रमाणे दिसत. त्यांचे चरण कमलासारखे कोमल भासत.